आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त 17,25,000मध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क स्वामीश्री 9987141777 किंवा 9403802777.
नमस्कार, आम्ही आहोत आता Ratnagiri जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर. आज या ठिकाणी विनायक राऊत हे तिसऱ्या टर्मसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपण पाहतोय माझ्या मागे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तपासणी जी आहे ती होते. कारणाशिवाय कुणालाही आतमध्ये सोडलं जात नाहीये. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते हे खासदार विनायक राऊत यांच्या उमेदवारी अर्ज दाखल वेळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हॉटेल विवेक या ठिकाणावरनं त्यांची रॅली निघेल आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जात या ठिकाणी खासदार विनायक राऊत आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहेत. आपण पाहतो या ठिकाणी पोलिसांच्या ज्या गाड्या आहेत या गाड्या देखील दाखल होत आहेत. या ठिकाणी खरं तर Ratnagiri मध्ये खासदार विनायक राऊत यांच्याकडनं मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येईल. हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी Ratnagiri त तैनात करण्यात आला आहे. आपण पाहतोय पोलीस जे आहेत ते या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील दाखल होत आहेत. एकूणच आज खासदार विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. 11:30 वाजण्याच्या सुमारास ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Ratnagiri च्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल होतील अशी माहिती देखील शिवसेनेच्या वतीनं देण्यात येते. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.